असं करतात का बघा. हां, ऐकून तर तशामध्ये बाबा जास्तीत जास्त करून बाबा घरातल्यासाठी, कुटुंब चालवण्यासाठी, पैसे कमवण्यासाठी घराबाहेर पडतात जास्तीत जास्त करून.
मुलांकडे त्यांचं घ्या. समोर न घे, समोर घे, समोर
तर मुलांच्या संगोपनाची जबाबदारी घरातल्या स्त्रीवर पडते, मग जास्त करून स्त्रीवर पडते.
समोर जा की, समोरून घे,
मग ती स्त्री तिच्या पद्धतीने घरातली कामं करता करता मग चिडली की ती बाबा काहीतरी का राग घेऊन घरात आले की आईवर चिडतात, आई तिचा राग मुलांवर काढते आणि मुलांना वाटतं आपल्या आई मारकुटी, आपले बाबा मारकुटे, असं मुलांना वाटतं.
समोर न घ्यायचं, समोर मुलं दिसली पाहिजे, मुलांचे चेहरे हे इथे पुढे
तर त्या पद्धतीने घरामध्ये एकत्र कुटुंब पद्धती असणं किती आवश्यक आहे हे महत्त्वाचं आहे.
खाली खाली बसून, खाली बसून घे.
मग आता मुलींचे जे काही प्रश्न असतात तो माझा मुख्य विषय आहे सर, मुलींशी बोलणे.
इकडचं घे. मुलींच्या बद्दल
हां, एक दिवस मला तुम्ही मुलींसाठी बोलवा, मी यांच्याच गाडीतून येईन, यांच्याच यांच्याच गाडीतून येईन, यांच्याच गाडीतून जाईन, मला ते सोयीचं पडतं.
चालेल की गाईडसाठी मार्गदर्शन करा. या गाईड आता निर्माण झाले, चालेल की गाईड गाईड आहेत <laughs> तुम्हाला.
हां, पण ते जाऊ दे, ते झालं. आणि जास्त पालक येऊ शकतील त्या दिवशी मी माझं पालकत्वाचं वेगळं लेक्चर खास घेईन, कारण ते मी आता सगळे मुद्दे मांडत नाही, कारण ते इतकं डीप जायच्या जाण्या जाऊन आता उपयोग पण होणार नाही आहे.
चालेल
तर मला काय सांगायचं आहे, तुमच्या तुमची मुलं तुमच्याकडे एखादी काहीतरी, खास करून मुली, मुलंसुद्धा येतात, मुलांवर पण असे प्रसंग घडतात, पण खास करून मुली. आता तुमच्या सातवीपर्यंतची शाळा आहे, चौथी पाचवी वयामध्येच मुली मोठ्या होतात. खास करून मुली तुम्हाला काहीतरी सांगत असतील, काहीतरी चुकीचं बघितलेलं, घडलेलं, कोणाचं तरी ऐकलेलं, तुमच्या मुलीवर विश्वास ठेवा. लक्षात येत आहे? मी हे मोठ्या माणसांना, पुरुषांना पण सांगते. कधी कधी आईपेक्षा बाबा जास्त जवळचे वाटून मुलगी बाबांशी पण बोलू शकते. तर तुमच्या मुलांवर विश्वास ठेवा. तुमची मुलं तुमच्याकडे देव म्हणून बघतात, ते तुमच्याशी खोटं बोलणार नाही. तुम्ही तुमच्या घरातल्या मोठ्या माणसांशी खोटं वागत नसाल तर ते पण खोटं वागणार नाहीत. सर मला नुसते फोटो दोन तीन लागतील मी बोलताना.
चालेल चालेल.
तर हे महत्वाचं आहे, विश्वास आहे. असं काय म्हणते, हां ती बाई का तशी आहे का, तो माणूस तसा आहे का, काहीतरी सांगते ते आली मोठी शाणी, असं म्हणायचं नाही. कारण आता काळ बदललेला आहे. आपल्या वेळेला पण असं होत होतं, नाही असं नाही, पण त्याला एवढा मोठा बाऊ झाला होता.
हे इथं फोटो काढ, जवळ येऊन काढ इकडून, त्या बाजून असं तिकडून
आता फार राक्षसी प्रवृत्ती
सर ते व्हिडिओज ना झालाय तो. ते हे झालं.
तिकडे
निर्माण झालेल्या आहेत व्यक्तीमध्ये, मी मुलांमध्येच असं म्हणणार नाही.
बसायचं,
आणि मी तुम्हाला विचारते पालकांना, तुम्हाला काय वाटतं की जे काही समाजामध्ये
बसा.
ए बोलू नका.
लहानच वयामध्ये, न कळत्या वयामध्ये मुलांकडून काही चुकीच्या गोष्टी घडतायत, त्याला काय कारण असू शकेल असं तुम्हाला वाटतं?
साई.
असं तुम्हाला वाटतं? काहीतरी एका वाक्यात एका शब्दात सांगा, विचारून घेते.
हा बसा. नाही कुठे गेले पण, कुठे गेले
काय कारण असू शकेल की मुलं चूक, कारण कोणत्याही आई वडील आपल्या मुलांना वाईट वाग म्हणून शिकवत नाही. शिकवतात का? किती भयंकर प्रकरणं घडतात, त्या मुलाच्या आई वडिलांनी त्यांना शिकवलं असेल का असं वाग म्हणून? मग ते कसं वागायला लागलं मूल, तसं का वागायला लागलं? विचार करायची गोष्ट आहे. तुम्हाला काय वाटतं, तसं का घडत असेल?
हा मोबाईल. मला तुमच्याकडूनच हे पाहिजे होतं, मोबाईल हे मला तुमच्याकडूनच पाहिजे होतं. मग आपल्या हातात आहे मोबाईल. बरं मुलांना मी तुम्हाला विचारते, सगळ्या मुलं मुली, ए आई बाळा ऐक, तुमच्या घरामध्ये तुमच्या घरामध्ये मोबाईल असतात, आईचा मोबाईल, बाबांचा मोबाईल, बरोबर आहे, आजी आजोबांचा एखादा मोबाईल, त्यांचा त्यांचा काका काकूचा मोबाईल, कॉलेजमध्ये जाणारा दादा किंवा ताई असेल त्यांचा मोबाईल असतो.
ऐका मुलं सगळे. ए दिदे, ती जरा जास्त चोंबू करते.
शाळेत शिकणाऱ्या मुलांचा स्वतःचा मोबाईल असतो का?
असतो.
नसतो, असणारच नाही. का नसतो? कारण तुमचं वयच नाहीये मोबाईल हातात घ्यायचं. लक्षात येतंय का? मग गेम खेळायला आईकडून मोबाईल मागणं खूप चुकीचं आहे. कारण सांगते, हे मुलांना तर सांगायचं आहेच, पण मी तुम्हालाही सांगते. आता हा माझा एक मोबाईल आहे आणि हे एक पुस्तक आहे, समजा मोबाईल आहे. मला एक फोन केला सरांनी तर काय होईल? रिंग वाजेल, मोबाईलमध्ये वाजेल, ह्यात वाजेल का? फेसबुकवरती मला एखादं नोटिफिकेशन आलं, यात येईल का? का का हा त्यांचा फोन वाजला, का वाजला? हे का नाही वाजलं? का बरं वाजतं ते सांगा. कसा चालतो मोबाईल? हे मी मोठ्यांना पण विचारते, मोबाईल कसा चालतो?
सांगा, तुम्हाला जे वाटतंय ते सांगा.
बोला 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 पटकन.
मुक्त मुक्त प्रश्नोत्तर.
इलेक्ट्रिक.
हा बरोबर आहे, बोल.
बरोबर आहे का?
बॅटरीमुळे. ती बॅटरी मग बॅटरी टॉर्चमध्ये पण आहे, मग ती का नाही चालत?
बरोबर.
व्हॉट्सअप का नाही चालत टॉर्चमध्ये?
ती वेगळी असते.
रेंज, टॉवरवरून रेंज पकडतो मोबाईल, बरोबर आहे? वायरलेस, दिस वायर येत नाही पण ते ध्वनी लहरी पकडतो मोबाईल. व्हिडिओ असेल तर ते पकडतो व्हिडिओ. मग ते कसं चालतं? लोह चुंबक असतं मोबाईलमध्ये जास्त प्रमाणात आणि शिसं असतं. मग आपल्या शरीरामध्ये लोह आहे माहिती आहे, एवढं तर माहिती आहे, एवढं एवढं लोह असतं, किती प्रमाण किती टक्के, मी पण विज्ञानाची विद्यार्थिनी राहिली. लोह असतं. जास्त वेळ हातात मोबाईल धरला त्या अवयवात त्या मॅग्नेटमुळे, त्या शिसं आणि बॅटरीमधल्या लोह चुंबकामुळे शरीरातलं जास्तीत जास्त लोह तिथे खेचतं. म्हणून गळ्यात मोबाईल घाल घालणार घालून अखंड राहणाऱ्या लोकांना हार्ट अटॅक येतो. जे लोक कायम आता ब्लूटूथ घालून, ज्यांना जास्तीत जास्त मोबाईलवर बोलावं लागतं ते ब्लूटूथचे हेडफोन घालतात, मोबाईल लांब ठेवून बोलतात. पूर्वी तर हे सोय नव्हती, हेडफोन वगैरे असे धरून बोलायचे, एकाच कानाच्या साईडला मेंदूचे कॅन्सर ट्युमर झालेत लोकांना. किंवा पूर्वी ते असं पुरुषांना कमरेला बांधायचं, ते पाऊच असायचं आणि इथे मोबाईल असायचं, त्याच्यामध्ये मोबाईल असायचा, साधा मोबाईल होता तेव्हा तर असे
हा.
नोकिया अकराशे साधे.
हा साधे नुसते फोन लावायचे मोबाईल होते, पण त्यात पण बॅटरी असते. तर त्यांना पुरुषांना शुक्रजंतूंची वाढ कमी झाली अखंड इथे लावून, म्हणजे काहीतरी घातक आहे, काहीतरी शरीराला घातक आहे. मग मग तुम्ही मला घातक आहे तर आई बाबा कशाला फोन वापरतात? तर त्यांच्या शरीराची वाढ व्हायची आहे का रे बाळानो? त्यांची झाली आहे, है ना, तुमची व्हायची आहे. आणि तुम्ही खूप मोबाईल वापरला तर तुमची चुकीची वाढ होईल.
तुम्हालाही लक्षात येते का द्यायचा नाही आहे मोबाईल मुलांच्या हातात. आता मूल जेवत नाही म्हणून त्याला मोबाईल दाखवतात. मग आपल्याकडे मोबाईल नव्हते तेव्हा आम्ही न जेवता मोठे झालो का? आम्ही न खाता पिता गोष्टी सांगा, गाणी म्हणा, बडबड करा, माझं बाळ किती शहाणं ग बाई, असं अशी गप्पा मारा त्याच्याशी.
आता आईच मोबाईल दिली अंगाई गीत म्हटलं.
काही काही म्हणा तुम्ही गप्पा, गोष्टी सांगत सांगत मोठं करा मुलांना. जेवताना माझी मुलगी जेवावी म्हणून मी तिला रोज एक गोष्ट सांगायची आणि ती इतकी अतिहुशार होती ती मला, मी माझ्या मुलीचं उदाहरण देते कारण ती माझं रोल मॉडेल आहे. म्हणजे मी शिकताना शिकून काय व्हावं असं मला वाटत होतं, तर ते माझ्या वेळेला ते त्या सोयी नव्हत्या म्हणून मी सगळ्या सोयी तिला दिल्या आणि मग ती पुढे गेली खूप. मग ती एक शास्त्रज्ञ म्हणून नोकरी करते अमेरिकेमध्ये आणि लग्न होऊन ती आता अमेरिकेत स्थायिक आहे. सगळ्या स्कॉलरशिपवर शिक्षण झालेलं आहे. अमेरिकेत शिकत असताना तिला वर्षाला एकतीस लाख रुपये वर्षाला स्कॉलरशिप मिळाली, पाच वर्ष सहा वर्ष. तर तिने त्यातली एक रक्कम दर महिन्याला आपली भारतीय वृत्ती बचत, आपण तांदळाच्या डब्यात पैसे साठवतो तसे तिने एक वेगळं अकाउंट ठेवलं, त्याच्यामध्ये दर महिन्याला एक रक्कम ठेवली की आई बाबा आले की आपल्याला अमेरिका फिरायला पैसे लागतील. आणि आम्ही ते लॉकडाऊनमध्ये अपॉइंटमेंट न मिळाल्यामुळे आम्ही अडकून पडलो. या या कोण बाहेर आहे त्यांनी आत या.
या की आत, आत या.
त्यामुळे आम्हाला ती दोन हजार सोळा साली अमेरिकेत गेली.
आहे आहे जागा आहे. आहे का मॅडम आले स्वतः बसा.
या ती दोन हजार सोळा साली अमेरिकेत गेली आणि आम्ही आता दोन हजार पंचवीस मध्ये जाऊ शकलो. तोपर्यंत आम्हाला व्हिसा मिळाला नाही.
Come bye.
द्या ना खुर्ची द्या ना.
काय आहे?
काही खुर्चीवर बसा तुम्ही, अवघड.
खुर्ची बस.
बसा.